Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे कावेरी आणि यश दोघेही अंगठी शोधण्याच्या कार्यक्रमामध्ये असतात. तर यश हा कावेरीचा हात पकडतो म्हणून कावेरी लगेचच तुम्ही चीटिंग करताय यश अशी सगळ्यांसमोर म्हणते. आणि त्यासोबतच यश ह्याला थोडंसं वाईट वाटतं, कारण कावेरी ही सगळ्यांसमोर बोलते म्हणून. लगेचच यशला ही अंगठी त्याच्यामध्ये सापडते आणि लगेचच तो कावेरीला देतो, कारण की आता ह्या ज्या राऊंडमध्ये त्याला कावेरीला जिंकवायचं असतं म्हणूनच तो कावेरीला डोळे असे करतो. त्यासोबतच कावेरी ही तरीसुद्धा हळूहळू ही माकडे पाहत असते, कारण तिला माची भीती वाटू लागते. तर इकडे जी अंगठी सापडलेली असते ती यशने कावेरीला दिल्यामुळे कावेरी ही सगळ्यांसमोर सापडली अंगठी असं म्हणून दाखवते. तिला अंगठी सापडल्यामुळे घरातले सगळेजण आहेत ते म्हणतात की अशीसुद्धा आमच्या यशला स्वतःच्या तालावर नाचवतेस आणि ह्यापुढे सुद्धा हेच करणार आहेस बरं. त्यासोबतच मा म्हणते की खूप चांगली गोष्ट आहे आणि त्यासोबतच मा ही म्हणते की नाही, ती विद्याकडे चिडून बघते, कारण विद्या ही म्हणत असते जोरजोरात की कावेरी वहिनी जिंकल्या म्हणून. त्यासोबतच माही म्हणते की बरोबर, तुझी बायको आता तुला तिच्या तालावर नाचवणार आहे आणि त्यासोबतच ती ह्या आधी पण हेच करत होती आणि आता ह्यानंतरसुद्धा हेच करणार आहे. हे सगळं ऐकून कावेरीला थोडंसं विचित्र वाटतं, कारण तिला आता ह्या सगळ्याची सवय नसते. कावेरीला खूप कसं तरी वाटत असतं, पण मा ही सुद्धा यशला बोलत असते की हे बघ. मा ही लगेचच पौर्णिमाला म्हणते की पौर्णिमा, आता यशचं आपलं कोणाकडे लक्ष नसणार आहे, तर त्याचं आता फक्त ह्या पुढेपासून बायको त्याच्या सर्वस्व असणार आहे. लगेचच यश हा माकडे वळतो आणि म्हणतो की मा असं का म्हणतेस तू, पण माझ्यासाठी माझं सर्वस्व आहे हे तू विसरतेस का? तर लगेचच यश जो आहे तो म्हणतो की तू माझ्यासाठी इतकं सगळं केलंयस हे मी कसं विसरू, तू माझ्यासाठी माझ्या प्रेमासाठी तू आज कावेरीला या घरामध्ये माझी बायको आणि तुझी सून म्हणून एक्सेप्ट केलंस, ही माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यासोबतच मा ही यशला म्हणते की हो यश, मा शेवटी आईलाच त्याच्या मुलाचं प्रेम कळतं आणि त्यासोबतच त्याला कसं वेळेवरच भानावर आणायचं हे पण एका आईलाच कळतं. हे असं सगळं मा ही यशला सांगत असते, ते पण चोरक्या नजरेने कावेरा कावेरीला पाहत पाहत. तर तिकडे बसलेली कावेरी हिला खूप विचित्र वाटत असतं, कारण ह्या आधी मा ही कशीच बोललेली नसते म्हणून.
दुसरीकडे कावेरी ही बाहेर आलेली असते आणि तिच्या मनात वेगळेच विचार असतात. ह्या आधी मा अशा कधीच नव्हत्या आणि अचानकच असं काय झालं आहे त्यांना आणि ते अचानकच असं का बोलायला लागलेत माझ्याशी आणि ते मला काय म्हणत होत्या की एक महिन्याच्या आधीच तुला या घराच्या बाहेर काढते की नाही म्हणून. ह्या सगळ्या विचारामध्ये कावेरी ही तर गुंतलेली असते आणि तिला आता आजूबाजूला काय चाललंय हे सुद्धा माहिती नसतं. कावेरीच्या अशा विचारामुळे तिलाच ती काही कळत नव्हतं. इतक्यातच मागून अचानकच यश येतो आणि तिला मागून तिच्या गळ्यात पडतो. त्यासोबतच तिच्या गळ्यात पडलेला यश हा तिच्या हातामध्ये छान असं गिफ्ट देतो. ते गिफ्ट म्हणजे एक साडी असते, जी यश म्हणतो की ही घ्या साडी, माने आता आज संध्याकाळी सूनमुखचा कार्यक्रम ठेवला आहे आणि ज्याच्यामध्ये माने ही साडी तुमच्यासाठी दिली आहे आणि ही तुम्हाला नेसून यायची आहे. असं हे ऐकून कावेरीला शॉक होते आणि कावेरी म्हणते की ही साडी माने मला दिली आहे का म्हणून. तर लगेचच यश म्हणतो की हो, ही साडी मानेच दिली आहे तुमच्यासाठी, म्हणूनच मी ही तर तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यासोबतच मी खूपच खुश आहे कारण की माने तुम्हाला सून म्हणून एक्सेप्ट केलेलं आहे आणि एवढं सगळं ती आपल्यासाठी करते आहे, ही खरंच माझ्यासाठी खूपच मोठी गोष्ट आहे. त्यासोबतच कावेरी ही थोडीशी शॉक असते, ती काहीच बोलत नाही, तिला काय नेमकं बोलावं हे कळत नाही. लगेचच कावेरी ही म्हणते की नाही, तुमचं बरोबर आहे, अजिबातच ह्याच्यात काहीच वेगळं नाही आहे, खूपच ग्रेट आहेत मा. दुसरीकडे मा आणि यमुना हे दोघे पण एकमेकांशी किचनमध्ये बोलत असतात. मा लगेचच यमुनाला म्हणते की गोष्टी ह्या नीट ठेव. यमुना ही चिडलेली असते, ती माला म्हणते की मा, तू खरंच त्या कावेरीला आपल्या घराची सून म्हणून खरंच एक्सेप्ट केलं आहेस का? तुला वाटतं का ती कावेरी एवढी चालाक आणि हुशार मुलगी जी खरंच कोणाचीच होऊ शकली नाही ती आपली होईल? ती ह्या कुंकूंसारखी आपल्या घरामध्ये मिसळली आहे का? त्यासोबतच ती म्हणते की मला तसं म्हणायचं नव्हतं, पण खरंच कावेरी ही चांगली नाही आहे हे जसं जे जितकं मला माहिती आहे तसं तुला पण माहिती आहे, पण तूच तिला ॲक्सेप्ट केल्यामुळे आम्ही काहीच बोलू शकत नाही आहे, आमचा कशात हातच पण नाही आहे. लगेचच मा ही यमुनाला म्हणते की मी कावेरीला घरातली सून म्हणून ॲक्सेप्ट केलं म्हणून काय झालं, पण मी तिला खरं खरं सून म्हणून तिचा दर्जा देते असं तर नाही ना. आणि त्यासोबतच राहिला प्रश्न हा कुंकुवाचा, तर त्याला वेगळं कसं करायचं हे मला खूपच चांगलं माहिती आहे. असं बोलून मा ही कुंकुवामध्ये एक सुंठी टाकते आणि त्याच्यामधून अख्खं जे कुंकू आहे ते साठवून येतं.
आणि जसं ते कुंकू साठवून येतं तसं ते जे पाणी आहे ते पुन्हा एकदा सफेद होतं आणि कुंकू त्या सुंठाच्या ह्याला लागून जातं. त्यासोबतच मा ही म्हणते की किती काही जरी झालं तरीसुद्धा मी तिला आता सून म्हणून एक्सेप्ट करणार नाही, कारण तिने आपल्या सगळ्यांना फसवलं आहे आणि त्यासोबतच फक्त यशमुळेच मी तिला ह्या घरामध्ये सून म्हणून एक्सेप्ट केलं आहे. इतक्यातच कावेरी ही तिकडून चालत चालत किचनमध्ये येते आणि म्हणते की मा, ही साडी तुम्ही माझ्यासाठी दिलीत, मला खूपच आवडली आहे म्हणून. लगेचच मा ही कावेरीच्या बाजूला जाऊन उभी राहते आणि म्हणते की तुला खरंच वाटतंय का गं की ही साडी मी मनापासून तुला दिली असेल म्हणून? माझं अजिबातच तुला काहीच द्यायची इच्छा नाही आहे, पण फक्त आणि फक्त माझ्या मुला यशमुळे मी तुला आज या घरामध्ये इतकं तरी सहन करू शकते, नाहीतर मला इतकं पण सहन करायची इच्छा नव्हती. त्यासोबतच ती यमुनासमोर तिला नको नको ते काय काय बोलत असते. तर यमुनाला समजून जातं की मा हे जे काय करते ते फक्त आणि फक्त एक नाटक आहे, त्याशिवाय काहीच नाही आहे. त्यासोबतच तिकडे जी कावेरी असते तिला धक्का बसून जातो की मा ह्या अशा का वागतायत आणि त्यासोबतच त्या माझ्याशी नीट का नाही बोलत आहेत. इकडे मा ही तिला समजावायचा प्रयत्न करते, तुला बोलले ना मी, फक्त एक महिना वाट बघ. इतक्यातच तिकडे यश येतो आणि म्हणतो की काय गप्पा चालल्या आम्हाला पण जरा कळू दे, असं म्हणून तो माच्या बाजूला शेजारी उभा राहतो.
सासू आणि सुनाच्या.
लगेचच मा म्हणते की अरे काही नाही रे, ही साडी जी मी कावेरीला दिली ती तिला किती छान आणि शोभून दिसेल ना, हेच मी थोडं तिला सांगत होते. लगेचच यश म्हणतो की हो मा, तू दिलेली साडी ही कावेरीला खूपच छान अशी शोभून दिसेल ह्याची मला खात्री आहे. त्यासोबतच ती कावेरीसमोर खोटं प्रेम दाखवायचा प्रयत्न करते, कारण तिला अजिबातच खरं प्रेम दाखवायची इच्छा नसते, कारण कावेरी आता तिच्या मनातून पूर्णपणे उतरलेली असते आणि इकडे कावेरी जी आहे तिला कळतच नसतं की मा या अशा यशसमोरच माझ्याशी का वागतायत म्हणून. आणि म्हणूनच मा हे का यशसमोर तिला न खूप छान छान असं म्हणतात. आणि इथे यश हा कावेरीचं कौतुक होतंय हे ऐकून यशला खूप बरं वाटतं आणि त्यासोबतच खूपच छानसुद्धा वाटतं. तर लगेचच इकडे दुसरीकडे मा हिच्या मनामध्ये वेगळ्याच गोष्टी चालत असतात. माला माहिती असतं की कावेरीला मी अजिबातच या घराची सून म्हणून तर कधीच एक्सेप्ट करणार नाही म्हणून. इकडे दुसरीकडे विद्या जी आहे ती कावेरीची खोली सजवत असते, कारण आज तिला त्यांच्या दोघांच्याही नात्यांचा जवळीकपणा वाढवायचा असतो. का विद्या ही खूप आनंदातच ते घरातलं वातावरण पण शांत झालं आहे म्हणून ती तिच्या तिच्या नादात ती घर तिची खोली जी आहे ती सजवत असते. इतक्यातच तिकडे कावेरी वहिनी येतात. ती विद्या जी आहे ती कावेरी वहिनीला पाहते आणि ते पाहून कावेरी वहिनी ही विद्याला म्हणते की अहो विद्या वहिनी, काय करताय तुम्ही म्हणून. तर लगेचच विद्या जी आहे ती कावेरीचे दोन्ही डोळे झाकते आणि म्हणते की कावेरी वहिनी, तुम्ही इकडे कशाला आलात म्हणून, तुम्हाला इकडे यायला आज मनाई आहे, तुम्हाला सरळ नंतरच यायचं आहे, तुम्ही इथून जा बरं आधी, असं म्हणते. इतक्यातच तिकडे मा येते आणि मा तिच्या खोलीमध्ये झालेली पूर्ण जी सजावट आहे ती पाहते. त्यासोबतच म्हणते की अरे वा विद्या, का कावेरीची खोली तर खूपच छान अशी सजवली आहेस तू, पण बाहेर पण काही कामं आहेत. त्यासोबतच कावेरी आणि यश हे किती छान दिसतील एकत्र, असं सगळं ती विद्यासमोर खोटं खोटं नाटक करत असते. त्यासोबतच विद्या ही माला म्हणते की अहो तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, मी ह्यांची खोली इतकी भारी सजवते की ते पण शॉक होतील की ही त्यांचीच खोली आहे म्हणून, आणि त्यासोबतच त्यांना पण त्यांचीच खोली बघून खूप मज्जा येईल असं म्हणून ती माला सगळ्या गोष्टी ह्या बडाबडा बडाबडा सांगत असते, कारण विद्याची ती सवयच असते. असं म्हणून विद्या ही आतमध्ये निघून जाते. लगेचच मा ही कावेरीला म्हणते की मी जरा तुला काही सून म्हणून माझ्या मुलासमोर एक्सेप्ट केलं म्हणूनच तू काय लगेच विचार करशील हे मला वाटलं नव्हतं.
पुढचा
तू एवढं चांगलं विचार करू शकतेस पुढचा, हे तर काही विचित्रच आहे. त्यासोबतच कावेरी म्हणते की अहो नाही मा, हा माझी प्लॅनिंग नाही आहे. तर लगेचच मा म्हणते की ते काही असू दे, पण आज रात्री माझा मुलगा यश हा तुझ्याजवळ तुझ्यासोबतच झोपायला येणारच नाही, एवढं मात्र मी खात्रीशीर तुला लिहून देते आणि ह्याच्यावरती हे मी ठाम आहे एवढं मात्र तू लक्षात ठेव, असं म्हणून मा तिकडून निघून जाते. इकडे संध्याकाळी सूनमुखचा कार्यक्रम असतो म्हणून मा ही तिच्या खुर्चीवर बसलेली असते. माची मैत्रीण म्हणते की अगं असं कुठली सून आणलीस तू आणि अचानक कशी काय लपून छपून यशचं लग्न केलंस, आम्हाला पण नाही बोलवलं म्हणून, असं म्हणून ती तिला चिवड चिडवत असते. लगेचच ती म्हणते की हे बघ माझी सून पण आली म्हणून, आणि त्यासोबतच विद्या ही कावेरीला सून म्हणून घेऊन येत असते. हळूहळू दबक्या पावलांनी कावेरी ही आलेली असते आणि त्यासोबतच विद्या जी आहे ती कावेरीला माच्या बाजूला बसवते. लगेचच माची जी मैत्रीण आहे ती म्हणते की अगं बाई, हिने इतका मोठा पदर कसं काय घेतलाय म्हणून. तर लगेचच मा ही म्हणते की तिने पदर घेऊनच आम्हाला फसवलंय गं, असं म्हणून मा तिच्या डोक्यावरचा पदर काढते आणि आरशामध्ये बघत असते कावेरीला घेऊन. इतक्यातच तिला तिकडे अमृताची आई दिसते आणि त्यासोबतच ती टाळ्या वाजवत वाजवत आतमध्ये येत असते आणि अम्मा मा जी आहे ती अमृताच्या आईला पाहून खूपच शॉक होऊन जाते आणि त्यासोबतच तिला म्हणते की अगं तू इकडे कशी काय म्हणून. तर माधवी ही माला बोलत असते की तू हे जे तमाशा लावून ठेवलं आहेस ना त्या गोष्टीसाठी मी इथे आली आहे आणि त्यासोबतच तुझं हे काय चाललंय ह्याचा जाब विचारायला पण मी इकडे आली आहे. तर अमृता ही आनंदी झालेली असते कारण तिची आई ही तिकडे आलेली असते. त्यासोबतच माधवी ही माला म्हणते की तुला अजिबातच काहीच वाटत नाही का गं, इथे तू मला वचनावर वचनं देतीस आणि सगळे वचनं हे तू मोडून टाकतीस आणि माझ्याकडून अपेक्षा ठेवतीस की मी तुझ्यासोबत चांगलं आणि नीट बोलावं म्हणून. तुला अजिबातच कसं काय वाटत नाही आणि कशी आहेस गं तू म्हणून. आणि त्यासोबतच ती म्हणते की तू मला वचन दिलंस की कावेरीला घा घराच्या बाहेर काढून माझ्या अमृताला तू या घराची सून म्हणून घेशील, पण तू हे असं काहीच केलं नाहीस आणि त्यासोबतच तू अमृताला इथेच ठेवून घेतलंस. तुला अजिबातच कसंच काही वाटत नाही का गं? मला खूपच राग येतो तुझा, मला तिरस्कार वाटतोय तुझा. आधीच तू ह्या कावेरीला सून म्हणून मला खूपच विचित्र असं वाटून दिलेलं आहेस. कावेरी मात्र सगळा तमाशा हा पाहत राहते आणि तिला याच्यावरती काय बोलायचं हे काही कळतच नाही. तर लगेचच माधवी ही माला नको नको त्या खऱ्या खोटी सुनवत असते. तिला बोलत असते की तू एक नंबरची निर्लज्ज बाई आहेस, कारण की तुला तुझ्या शब्दांवरती ठाम राहता येत नाही, तू खोटारडी आहेस. तर यमुना ही चिडते आणि त्यासोबतच जी माधवी आहे ती घरामध्ये आलेल्या सगळ्या बायकांसमोर नको नको ते बोलते. ती म्हणते की हिने आधी माझ्या मोठ्या मुलीसाठी तिच्या उदयला मागितलं, पण ते सुद्धा तिने लग्न लावून दिलं नाही, म्हणून माझ्या मोठ्या मुलीने तिचा जीव घेतला. आता अमृतासोबत पण ही तेच करायचा प्रयत्न करतीये, हे मला कळत नाहीये का? हिला खरं तर माझा तिरस्कार आहे हे मला कळून चुकलंय. आणि त्यासोबतच माधवी ही खूप चिडते आणि तिला म्हणते की आठवत नाहीये का, तू मला म्हणाली होतीस जर तू ह्या लग्न नाही हो झालं आणि हे लग्न जर नाही झालं तर तू माझ्या पायाखाली तुझं नाक रगडशील आणि माझ्या पाया पडशील. हे ऐकून यमुनाला राग येतो, म्हणून ती लगेचच अगं मावशी अशी काय लगेचच तू बोलतीयस असं म्हणून तिला म्हणते. तर जी माधवी आहे ती यमुनाला पण ऐकवायला जाते. त्यासोबतच ती म्हणते की तुला खरंच थोडी तरी लाज राहिली असेल तर लगेचच माझ्या पायाखाली तुझं नाक चोळ आणि इथून निघून जा, कारण की तू खूपच एक नंबरची स्वार्थी बाई आहेस. तू तुला हवं तेच करतेस, दुसऱ्यांच्या मनाचा तू अजिबातच विचार करत नाहीस, एवढं मात्र मला कळून चुकलंय. आणि मला एक गोष्ट सांग बरं, माझ्या अमृताशी लग्न कोण करणार आहे? इतके दिवस तू माझ्या अमृताला इथे ठेवून घेतलंयस आणि हे पण नाही की असं पण नाही की तू तिला बोलशील काय तर तू तिला खुशाल इकडे तुझ्या नोकरावानी ठेवून घेतलेस आणि तिला अजिबातच घरीसुद्धा पाठवत नाही आहेस, तर ह्या सगळ्या गोष्टीवरती तुला काय वाटतं गं? तर लगेचच जी मा आहे ती तिला माफी मागायचा प्रयत्न करते. तिला म्हणते की हे बघ, जे काय झालं हे मला माहिती आहे, कावेरीला मी कुठल्या परिस्थितीत सून म्हणून निवडली आहे हे तुला पण माहिती नाही आहे, पण माझ्याकडून जे काय झालं या सगळ्याची मी तुझ्यासमोर माफी मागते हात जोडून. तर लगेचच जी माधवी आहे ती म्हणते की हात जोडून नाही, माझ्या पायाखाली नाक रगडून तुला माफी मागावी लागेल, असं म्हणून ती तिला सांगत असते. मा जी आहे ती शॉक होते आणि तिला आता काय बोलू हेच कळत नाही. मा तर फक्त माफी मागायचा प्रयत्न करत असते, पण माधवी अजिबातच तिचं ऐकत नाही. तिला म्हणते की पण तू फसवलंयस ना मला, अजिबातच तू माझ्याशी चांगल्या गोष्टी काय केल्याच नाही आहेत ना, तू माझ्या मोठ्या मुलीला आणि नाही माझ्या छोट्या मुलीला, तर करायचं तर काय करायचं असं म्हणून तू माझ्या पायाखाली नागच रगड, एवढं ती तिच्या मागे हट्टापाटी पेटवलेली असते. मा ही रेडी होऊन जाते आणि तिला सांगते की ठीक आहे, तू म्हणशील तसं मी करते, असं म्हणून इकडे माधवी जी आहे ती खुश होते, कारण मा आता तिच्या पायाखाली राग नाक रगडणार असते असं म्हणून तिच्या मनामध्ये आनंद होतो. इथे लगेचच जे मुलं असतात ते गोट्या खेळत असतात. गोट्या ह्या पायरीच्या का पायाखाली येतात आणि लगेचच कावेरी तिच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. त्यांनी पाठवलेल्या ज्या गोट्या असतात, कावेरी ही कुठलाही विचार न करता त्या गोट्या ज्या माधवीच्या पायाखाली ढकलते आणि माधवी ही सगळ्यांसमोर माच्या पायानिशी नाकावरती पडते. आणि हे असंच आजचा भाग हा इथे संपून जातो.